राम राम मंडळी, भोपळ्याची भाजी म्हणलं की नको वाटतं. मग आज आपण करूया भोपळ्याचे थालीपीठ. चिरलेली कोथिंबीर घेतली, चिरलेला कांदा घेतला आणि खिसलेलं खोबरं घेतलं. त्याच्यानंतर सात आठ पाकळ्या लसणाच्या घेतल्या, जिरं घेतलं, हिंग घेतलं, हिरवी मिरची यांची पेस्ट केली आणि त्याच्यामध्ये हळद, धना पावडर आणि हिंग टाकले. हिंग भरपूरच टाकून घ्यायचे, जेणेकरून हिंगाला खूप मस्त टेस्ट येते, त्याच्यामुळे हिंग जास्त टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आपल्याला जसं लागते तसं मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर सगळे पीठ एकत्र करायचे. मग गव्हाचं पीठ घ्यायचं. मी गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलेले आहे, कारण खूप करायचं नव्हते, थोडेच करायचे होते. खूप करायचे असेल तर तुम्ही ते क्वांटिटी वाढवू शकता. नंतर बाजरीचं पीठ घेतलं, एकच वाटी घेतलं. ज्वारीचंही पीठ घेतलं, तेही एक वाटी घेतलं आणि बेसन पीठसुद्धा एक वाटी घेतलं. दो जर तुम्ही दोन वाट्या गव्हाचे पीठ घेताय तर त्याचे निम्मे निम्मे बाकीचे सगळे पीठ घेऊन टाकायचे आणि ते सगळं एकत्र झाल्यानंतर त्याला एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पाणी लगेच टाकायचं नाही मिक्स करताना. त्या भोपळ्यामध्ये ते तेवढे सगळं मिक्सचर किती बसतंय ते बघायचं. ते व्यवस्थित त्या भोपळ्यामध्ये बसलं की त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. लगेच स्टार्टिंगला पाणी टाकायचं नाही. आणि ते व्यवस्थित मिक्स करून झालं, एकजीव झालं, मळून घेतलं की त्याच्यामध्ये थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि थोडं तेल लावून परत सगळं मिक्स एकजीव करून घ्यायचं. तेल लावल्यामुळे ते सगळं एकत्र होऊन जातं आणि ते पंधरा वीस मिनटं भिजायला ठेवायचं. नंतर ओलं कापड घ्यायचं, त्याच्यावर थोडासा गोळा घ्यायचा आणि पाण्याने थापून घ्यायचा. आणि थापून झाल्यानंतर गरम तवा करायचा, त्याच्यावर तेल सोडायचं आणि थालीपीठ टाकून घ्यायचं आणि परत तेल सोडायचं, दोन्ही साईडनी मस्त भाजून घ्यायचं. जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर तुम्ही बटर किंवा मग तूपही वापरू शकता. असं मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान खरपूस भाजलेलं आहे. जोपर्यंत थालीपीठ मस्त तेलात आणि खरपूस भाजत जात नाही तोपर्यंत छान टेस्ट लागत नाही. मग आपण चटणी बघूया. दही घेतलं, दह्यामध्ये कूट टाकला, लाल मिरची टाकली, मीठ टाकलं आणि मस्तपैकी कडकडीत मोहरीची फोडणी दिली, हिंगही टाकलं बरं का. आता तयार झालेली आहे आपली चटणी. आणि हे बघा, असं मस्तपैकी खुसखुशीत असे थालीपीठ झालेले आहेत. त्याच्यासोबत मी कचोरी, शिरा, चटणी, फाफडा, ह्या पा फाफड्याला आपण पापडीसुद्धा म्हणतोय, ठेवलेलं आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. राम राम.